आज जागतिक रक्तदाता दिन. रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान असं म्हटलं जातं. एखाद्या रुग्णाला किंवा अपघातामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीला रक्तदानातून पुनर्जन्म मिळू शकतो. त्यामुळे रक्तदान करणारी व्यक्ती ही देवदूतच ठरते. 2004 सालापासून जागतिक आरोग्य संघटनेनं 14 जून हा दिवस जागतिक रक्तदाता दिन म्हणून जाहीर केला आहे. रक्तगटांचा शोध लावणारे नोबेल पारितोषिक विजेते कार्ल लँडस्टीनर यांच्या जन्मदिनानिमित्त आजचा दिवस रक्तदाता दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या जागतिक रक्तदान दिनानिमित्त जाणून घेऊयात रक्तदानाचं महत्त्व आणि गरज.
सजीवांच्या शरीरातील रक्त ही अत्यंत अनमोल गोष्ट आहे. अजून तरी कृत्रिमरित्या रक्त बनवता आलेलं नाही. निरोगी रक्त हीच आरोग्याची मूलभूत गुरुकिल्ली आहे. रक्ताअभावी एखाद्याचा प्राणही जाऊ शकतो, तर रक्तदानातून एखाद्याला पुनर्जन्मही मिळू शकतो. त्यामुळंच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळं अनेकांना जीवनदान मिळालंय. अनेक गंभीर शस्त्रक्रियांमध्ये किंवा अपघात परिस्थितीत रक्तदानामुळं रुग्णाचे प्राण वाचू शकतात. रक्तदानामुळं केवळ रुग्णाचे प्राण वाचतात असं नाही, तर रक्तदात्याचंही आरोग्य उत्तम राहतं. रक्तदात्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 2004 पासून जागतिक आरोग्य संघटनेकडून 14 जून हा दिवस जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. दानाची 20 वर्ष साजरी करत आहे. धन्यवाद रक्तदात्यांनो ही यावर्षीच्या रक्तदानाची थीम आहे. रक्ताचं नातं म्हणजे अत्यंत जवळचं नातं असं मानलं जातं. पण एखाद्या परक्या पण गरजू व्यक्तीला रक्तदान करून कुणीही सहजपणे माणुसकीचं नातं जोडू शकतो. त्यासाठी जात, धर्म, पंथ असा कुठलाच अडथळा असत नाही. अपघातात झालेला अतिरक्तस्राव, थॅलेसिमिया, रक्तक्षय, रक्ताचा कर्करोग, प्रसूती पश्चात रक्तस्राव, शस्त्रक्रिया आणि इतर गंभीर आजारांमध्ये योग्य वेळी रुग्णाला रक्त मिळालं नाही तर तो रुग्ण दगावण्याची शक्यता असते. अशावेळी एका मानवाचं रक्त दुसऱ्या मानवाचे प्राण वाचवू शकतात. राज्यात दरवर्षी सुमारे 7.5 ते 8 लाख बाटल्या रक्ताची गरज असते, पण तितकं रक्त संकलित होत नाही. सध्या देशात रक्ताचा तुटवडा जाणवतोय. भारतात सध्या मागणीपेक्षा 400 पट रक्ताचा तुटवडा आहे. ही तूट भरून काढण्यासाठी किमान 1% लोकांनी रक्तदान करणं गरजेचं आहे. प्रत्येक मानवाच्या शरीरामध्ये 4.5 ते 5 लिटर रक्त असतं. रक्तदानाच्या वेळी केवळ 350 किंवा 450 मिलीलिटर रक्त घेतलं जातं. रक्तदानासाठी केवळ 10 ते 15 मिनिटं लागतात. रक्तदानानंतर साधारण 7 दिवसांमध्ये शरीरात पुन्हा रक्ताची पातळी पूर्ववत होते. तसंच साधारण 2 ते 3 आठवड्यांमध्ये रक्तपेशी पूर्ववत होतात. रक्तदान केल्यानं कोणताही त्रास किंवा इजा होत नाही. उलट 450 मिलीलिटर रक्तदान केल्यानं आपल्या शरीरातील सुमारे 650 कॅलरी जळण्यास मदत होते.
नियमित रक्तदान केल्यानं लोहाची पातळी कमी राहते आणि त्यामुळं हृदयरोगाचा आणि कर्करोग होण्याचा धोकाही कमी होतो. दान केलेलं रक्त ब्लड बँकेच्या रेफ्रिजरेटरमध्ये 4 ते 5 आठवड्यापर्यंत सुरक्षित राहतं. संपूर्ण जगात आजही सर्वश्रेष्ठ दान म्हणून रक्तदानाकडे पाहिलं जातं. एखाद्या व्यक्तीचे प्राण वाचवण्यासाठी त्याचा उपयोग होतो, म्हणूनच जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदानासाठी पुढं आलं पाहिजे.